Rohini vivah संस्थेच्या रोहिणी शुभमंगल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आम्ही आपणास रोहिणीमध्ये रजिस्टर असलेल्या स्थळांची सविस्तर माहिती देत आहोत.
स्थळ क्रमांक 3517. खगोलशास्त्रामध्ये तसंच वादन, खेळ, वाचन आणि पर्यटनाची आवड असलेला लग्नाचा हा मुलगा M.SC (IT) असून पुणे येथे नामांकित सॉफ्टवेअर कंपनीत इंजिनियर म्हणून कार्यरत आहे. वार्षिक प्राप्ती 15 लाख. वय 32 वर्ष. देशस्थ ऋग्वेदी, उंची 5 फूट 10 इंच, रक्तगट A-, चष्मा नाही, रंगगोरा, मध्यम बांधा, कन्या रास, हस्त नक्षत्र,आद्य नाडी, तृतीय चरण, काश्यप गोत्र, मंगळ नाही. वडील सी.ए असून स्वतःचा शेअर ट्रेडिंगचा व्यवसाय आहे. आई M.SC (केमेस्ट्री) असून गृहिणी आहे. एक लहान भाऊ अविवाहित. वास्तव्य पुणे. पुणे येथे प्राईम लोकेशनला बंगला आहे. नव्या जुन्या विचारांमध्ये समन्वय साधणारं कुटुंब. अपेक्षित वधू कोणत्याही शाखेची पदवीधर, द्विपदवीधर असावी. नोकरी, व्यवसाय काहीही चालेल. पत्रिका बघणे सक्तीचे नाही. सगोत्र चालेल. ब्राह्मण पोटशाखा असावी.
रोज नवीन स्थळांसाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल आणि चॅनलला लाईक आणि शेअर करा आपल्या मित्रपरिवारासोबत. धन्यवाद.
काश्मीरला जाऊयात.
गोवा.
गोवा काय गोवा, त्याच महाबळेश्वरला जाऊ मग.
एवढे जवळ आलोत आपण, त्यापेक्षा शेजारच्या बागेतच जाऊयात ना.
हा, मला चालेल, निदान उकडणार नाही तिथे.
हे काय रे, तू काय पेंग्विन आहेस का?
एवढा उकाडा आहे म्हणून म्हटलं चांगलं थंड हवेच्या.
चला थोडी गंमत करूया.
खड्याची आहे.
तुमच्या सोहळ्यात रंग भरूया.
बघ जरा डोकं थंड होतंय का.
पुना गाडगीळ आणि सन्स लिमिटेड, 1832 पासून.